महाराष्ट्र ग्रामीण बँक कर्मचाऱ्याकडून शेतकऱ्याला दमदाटी. बिलोली महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना बँकेकडून पीक कर्ज घेतलेले भरण्यास बँकेचे कर्मचारी दमदाटी करत असताना दिसून आले. सध्याला शेतकरी हवालदिल झालेला असून अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. सरकार त्यांना मदत देईल का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेले आहे. त्यामध्ये दुष्काळी 13वा महिना असे झाले असताना मात्र बँकेकडून शेतकऱ्यांना नोटीस पाठवणे, घरी जाऊन कर्ज भरा असे टॉर्चर करणे असे सध्याला तरी महाराष्ट्र ग्रामीण बँक बिलोली यांच्याकडून दिसून येत आहे. CT India Newsसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, बिलोली, नांदेड.
तर शेतकऱ्याचे काय हाल आहे होय नागेशराव? सगळं वाहून गेलंय शेतकऱ्याला. आज तुम्ही
नुकसान आहे हो, नुकसान काय?
वाढून दे नका हो, शेतकऱ्याला येऊ नका सध्या म्हणणं आहे शेतकऱ्याचं म्हणणं. तुम्हाला आदेश आहेत काय त्याचं सरकारचे? मी काय म्हणतो, सरकारचे आदेश आहेत काय तसं?
आता भरायचं काय नाही.
मी काय म्हणालो, सरकारचे आदेश आहेत काय तसे तुम्हाला शेतकऱ्याचे कर्ज हे करा म्हणून, जाऊन वसुली करा म्हणून सक्तीचे? हा, मग काय तुम्ही येऊ नये हो. काय हाल आहे शेतकऱ्याचं बघा की. खरं तर तुम्ही अधिकारी तर येऊ नये घराला आमच्या. मदत म्हणून काय, मदत काय करणार आहे काय? तुमचं झालं हो. आम्ही शेतकऱ्याला आज येऊन तुम्ही आज येऊन अहो तुम्ही नोटीस पाठवलंय कोर्टाची, ऐका तर घरी बाई आहे की नाही, औषध घ्यायला गेलती, औषध पितो म्हणून. मी काय म्हणालो, तुमची नोटीस आला घेऊन, कोर्टाची नोटीस घेऊन पोलीसवाला घरी आलाय, पोलीसवाला नोटीस घेऊन घरी आलाय कोर्टाची. नाही नाही, मी काय म्हणालो, वाढून द्यायचं नाही हो. अधिकारी आहे की नाही, घरी आलाय तर त्या दिवशी बाई आहे की नाही भाऊजी, औषध घ्यायचं कथा, पोलीसवाला घरी आलाय म्हणून.
नवीन मॅनेजर आला की मारला चक्कर, त्याचं काय तर त्याचं याच्यात त्याच्यात फायदा.
हा